कराड उत्तरचे लोकप्रिय आमदार आदरणीय मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त बाबूसेठ पिसाळ चोराडे मित्र परिवार आयोजित भव्य आणि दिव्य मैदानाने या मैदानाचा सेमी फायनल 5 पळतोय आणि 5 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? लढत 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 झाली.
अजून थांबलो नाही, संपलो नाही, अजून अंगात तीच रग आणि तोच हा.
निकाल घ्या.
द्या. ऑनलाईन आहे का तुमचं? असं
मगाशी सुंदर अशी गाडी पळवली चंदर आणि वादळची, त्याबद्दल चंदर बैलाचे मालक रमेश अप्पा भाडे, हॉटेल सोनाई आणि नारायण पाटोळे शिरस वस्ती यांच्याकडे ड्रायव्हरला 1000 रुपयाचं ऑनलाईन इनाम आहे आणि समाजकर्त्यांना 500 आहेत. मनपूर्वक धन्यवाद.
फौजी, दोन्ही निकाल द्या, दोन्ही एकदम जाहीर करतो. हा.
मगाशी सुंदर अशी गाडी पळाली, त्याबद्दल सोमनाथ जदाळे पेडगावकर, बनाना वाडेकर आणि अमोल पैलवान वाडेकर यांच्याकडून या ठिकाणी सुंदर अशी गाडी.
ओय, मधनं चालणार.